माणगाव तालुक्यात शोकसागर अजितदादा पवार यांना अश्रूंनी निरोप, कडकडीत बंद पाळून भावपूर्ण श्रद्धांजली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनाची बातमी माणगाव तालुक्यात पोहोचताच संपूर्ण परिसर शोकमग्न झाला. क्षणातच हसते खेळते माणगाव स्तब्ध झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारीच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांनाही हा आघात सहन होणारा नव्हता. आपला माणूस गेला अशी भावना प्रत्येकाच्या मनात दाटून आली. गुरुवार दिनांक 29 जानेवारी रोजी माणगावकरांनी कडकडीत बंद पाळून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या दुःखाला शब्द अपुरे पडत असतानाच अजितदादा पवार यांच्याविषयी असलेले अपार प्रेम, ऋणानुबंध आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माणगाव शहरासह संपूर्ण तालुक्यात उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद पाळण्यात आला. नागरिक, व्यापारी, शेतकरी, युवक, महिला सर्वजण एकत्र येत दादांना अश्रूंनी श्रद्धांजली अर्पण करीत होते. तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालये पूर्णतः बंद ठेवण्यात आली होती. बाजारपेठा ओस पडल्या होत्या. छोटी मोठी दुकाने, हातगाड्या, टपऱ्या बंद होत्या. रस्त्यांवर शांतता होती. मात्र प्रत्येकाच्या मनात दुःखाचा कल्लोळ उसळत होता. सर्व राजकीय पक्षांनी प्रचार थांबवून अजितदादा पवार यांच्या स्मृतीस वंदन केले. माणगाव आज राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या भावनेने एकवटलेले होते. माणगाव शहर आणि तालुक्याशी अजितदादा पवार यांचे नाते केवळ राजकीय नव्हते, तर ते जिव्हाळ्याचे, आपुलकीचे होते. विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने दादा अनेकदा माणगावात येत असत. माणगावच्या विकासासाठी त्यांनी नेहमीच ठाम आणि सकारात्मक भूमिका घेतली. अनेक रखडलेल्या विकास कामांना गती दिली. माणगाव शहरातील पाणीपुरवठा योजना, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, खारभूमी कार्यालय, नगरपंचायत इमारत, मुंबई गोवा महामार्ग, माणगाव व इंदापूर बायपास, काळ व गोद नदीवरील पूल, द. ग. तटकरे महाविद्यालय, श्रीमती गीता दत्तात्रय तटकरे कॉलेज ऑफ नर्सिंग, अशोकदादा साबळे विधी महाविद्यालय. अजितदादा पवार हे केवळ नेते नव्हते, तर माणगावचे मार्गदर्शक होते, अशा शब्दात नागरिकांनी आपली भावना व्यक्त करीत होते. अशा या लोकनेत्याला अखेरचा मान देण्यासाठी माणगाव तालुक्याने कडकडीत बंद पाळत नतमस्तक होऊन अश्रूंनी आणि ओल्या डोळ्यांनी अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.